जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, सकाळी वाजले 6:45. तर आत्ताच आंघोळ झाली बघा माझी. तर मस्त सकाळचं फ्रेश वातावरण आहे. हे बघा, मस्तपैकी बाहेर येतोय. तुम्हाला बघा कसं होतं, निळं निळं आभाळ बघा, दिसतं का पूर्ण? तर सकाळी पहाटे 4 वाजता पाऊस मोठा आला आहे. 10-15 मिनिटाला पण इतका मोठा आला भरपूर, काय विचारू नका, लय मोठा पाऊस आला आहे. इकडे बघा, आई पण उठून आली. Good morning. अजून आई आंघोळ व्हायचं राहिलं आहे. आज सर्वात आधी मी आणि विलास, सर्व एक नंबर आधी विलास आंघोळ केलं, नंतर 2 नंबर मी. सोनाली बघा किचनमध्ये काय करते. हे बघा, कॉफी करायला लागली. तर आज आहे चतुर्थी, तर सर्वांना चतुर्थी खूप खूप शुभेच्छा. आज आहे 22 तारीख. तर बघा, रात काल ऋषी आला, तर आज सोनाली सोडून परत तो लगेच चालेल निघ, सकाळ सकाळ तो निघतोय. तर त्याला स्टेशनला सोडायला चाललोय मी. काय म्हणता? हं? ऋषी चाललाय गावाला तुला सोडून.
मी पण जाते.
काल सारी किती?
अजून जाते, त्यात काय?
बर, चालतंय मग, भरा बॅग, चला.
हं? कोणता द्यायचा?
तर बघा मित्रांनो, ऋषीचं पण झालं आवरून.
म्हणजे अष्टगंधाचा कुंकू काय दे?
ऋषी पण झाले आवरून. झाले का झोप रात्री?
हा, झाली.
पाऊस पाठी आला ना अचानक सकाळ सकाळ.
कुंकू देऊ का?
काय हालत नाही.
नाही कळालं हा.
कुंकू.
हा, कुंकूच पाहिजे.
आहे ना कुंकू डब्यामध्ये. तर बघा, दूध ठेवले आता, मस्त गरम गरम कॉफी करायचं. कॉफी घेऊ सकाळ सकाळ.
बस नाही इकडे.
विलासचा आवरावरी चालू आहे. सकाळी जातो तो 7 वाजता, आता लवकर तो पण निघतोय.
शर्ट टाक, चार्जर टाक.
आठवणी घे का घ्यायचं बघ.
पाणी पिते.
दे ना. तर सकाळ सकाळ आंघोळ झाल्यावर एक ग्लास पाणी प्यायचं मित्रांनो. मी घेऊ ना घेऊ, पण सोनाली आठवणीने देते.
जरा.
हो, सांगतो व्हिडिओमध्ये आठवणीनं. एक ग्लास रोज. कधी कधी मी विसरत असतो, त्यात काय. आधी नाही विसरत होतो, पण सोनाली आली म्हणल्यावर म्हणलं चला आता म्हणलं विसरत जाऊ, त्यात काय असते. सोनाली आठवण करून द्यायला.
म्हणजे तुम्ही इतके दिवस घेतच नव्हतात पाणी.
नाही, विसरतच नव्हतो, पण तू आली द्यायला ना, त्या विसरत नाही मी. हे बघा, पाऊस आल्यामुळे सकाळी बघा गल्लीचं वातावरण एकदम मस्त वाटतंय. हे बघा चिमण्यांचा आवाज. इकडे चिमण्या बघा, इकडे आहेत बघा, समोर उडाले. हे बघा, असं आहे बघा वातावरण, असं दिसतं पूर्ण. इकडे बघा विलासनं तर गाडी साफसफाई केली पूर्ण. बघा कसं चकाचक दिसते पूर्ण. हे बघा, पूजा पण केली तिने. चला जाऊ पण करत झाले की कॉफी रेडी बघू. हे बघा, ऋषीचे बॅग भरून तयार आहे जायला. झाली गरमागरम कॉफी बघा.
घे.
तू कर गरम पाणी करून गुळण्या कर पटकन. तर या मित्रांनो, कॉफी केलं सगळेजण. तर चला मित्रांनो, ऋषीला सोडून येतो. चला, बॅग भरून तयार होतो.
ते जोर लागणार नाही ना लाडूचं राजगिराचं.
त्या बसणार नाही ना, मग तो मध्ये येतोय ना कसं.
एक वर्ष फरक जातो ना म्हणजे.
हा. चला सोनाली, येतो सोडून ऋषीला. तर चला मित्रांनो, ऋषीला सोडून येतो स्टँडला. आल्यावर मग चालू करू व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, आलोय घरी. घरी आलो म्हणजे मी ऋषी परत दोघे पण आलो माहिती आहे का. तर आज गाडी काय जिंतूरची गाडी काय आली नाही आम्हाला, भेटलीच नाही, तर दुपारी जाईल तो. तर इकडे बघा, एक किराणा माल काढून बसले सगळं, म्हणजे पप्पा आणले किराणा माल सगळं लावालावी करते आहे.
याला भाषण
तर शनिवारी माहिती आहे का, विलास आई पप्पा देवाला चाललेत आंध्राला, श्रीशैलम मल्लिकार्जुन. तर त्यासाठी इकडे सगळं शेंगावर आणलेत, काहीतरी शेंगापोळी करण्यासाठी. ते लाडू काय करणार आहे? लाडू का पोळ्या? लाडू करणार आहे वाटतं घेऊन जाण्यासाठी. इकडे बघा सोनाली काय करते. काय करणार मॅडम तू? हे बघा मित्रांनो, सगळे किराणा, गूळ, तांदूळ, साखर, डाळ, शेंगदाणे बघा हे घरी वापरायला आहे आणि काहीतरी करण्यासाठी लाडूसाठी वगैरे. हे बघा शेतातले खळा.
ಚಂದ ಚಂದ ಹಿಂಗೆ ಚಂದ ಚಂದ ಹಿಂಗೆ.
तर मित्रांनो चला झाले आवरून माझं. तर आधी महादेवाला जाऊ आणि चतुर्थी असल्यामुळे गणपतीला पण जाऊ. चला मग.
अजून थोडं भिजून झालं आता
रोज येते ना त्या माणसाने ते मोडीचं सगळं घेऊन.
तर इकडे बघा मित्रांनो, आज चतुर्थी उपवासमुळं खिचडी करायला आहे सगळ्यांसाठी. तर मित्रांनो बघा आलोय दुकानी, एक तासभर झालं, साफसफाई झालं, आता कामं चालू आहे. तेव्हा इतके चष्म्यात करायचे. तर चला म्हणलं थोडं व्हिडिओ करू. तर बघा आता सकाळी भरपूर आभाळ होता, आता बघा पूर्ण आता एकदम सॉरी झालं बघा, आभाळ नाही जरा सुद्धा, ऊन भरपूर आलं आहे. तर कोण कोण बसलेत बघा ऑफिसमध्ये. तर आज जास्त काही काम नाही, निवांत आहे बघा मित्रांनो. तर चला मग असंच व्हिडिओ कंटिन्यू करा मग, आणि माझे व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो आता वाजले बघा रात्रीचे 8:45. तर आता निघालो बघा घरी. चला मग जाऊ. अजून दुकान चालू आहे, मालक बसले दुकानात. तर मित्रांनो बघा आलोय घरी, फ्रेश वगैरे झालोय. तर आता बघा गणपतीला जाऊन येतो आधी. चला आता 9 वाजता पूजा आहे. हे बघा मित्रांनो आमचे चिंतामणी गणपती बाप्पा. तर माझी चिंता ह्यांना जास्त आहे माझ्यापेक्षा. हे बघा म्हणजे अख्ख्या जगाची चिंता करते, म्हणून तर नाव यांचं चिंतामणी आहे. तर बघा मित्रांनो पूजेसाठी सज्ज. सोनाली बघा हार घातली गणपती बाप्पाला. तर आता पूजा करून घेऊ. चला चला आरती.
ध्रुव व्हायचं का?
हळदी कुंकू हे करून.
चला. गणपती बाप्पा मोरया. तर चला मित्रांनो, जेवण करायला आता सगळेजण बसलो जेवायला बघा, म्हणजे आता बसणार आहे. तर आजच्या व्हिडिओ कसं वाटतं नक्की सांगा आणि आजच्या व्हिडिओ इथे एंड करतोय. Bye bye, good night.